नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर अमोल चव्हाण, कन्सल्टंट आणि इंटरव्हेन्शनल कार्डिओलॉजिस्ट. आज आपण एक कॉमन जो अ, प्रश्न असतो की चेस्ट पेन झाल्यानंतर पेशंटने ऑब्झर्वेशन करायला पाहिजे की नाही. मोस्ट ऑफ the time जेव्हा पेशंट इमर्जन्सी रूम मध्ये येतो किंवा कार्डिओलॉजिस्टला दाखवतो, त्याला चेस्ट पेन असतो, तर त्यांना ईसीजी मध्ये नॉर्मल असेल किंवा अदर इन्व्हेस्टिगेशन नॉर्मल असेल तरी त्यांना काही दिवसासाठी observation, usually twenty four hour, sometime extended forty eight hour to seventy two hours observation सांगतात. पण बऱ्याचदा याच्यामध्ये रिलेटिव्हला वाटतं सगळेच इन्व्हेस्टिगेशन नॉर्मल आहे, तर आपण ऑब्झर्वेशनसाठी पेशंटला ठेवायचं की नाही हा प्रश्न पडतो. आणि त्यानंतर जेव्हा ते ऍडमिशन करतात, ऑब्झर्वेशनला ठेवतात आणि जेव्हा सुट्टी घेतात, बऱ्याचदा सगळं काही नॉर्मल निघतं. पण जेव्हा ते डिस्चार्ज घेतात ते आम्हाला विचारतात, तुम्ही आम्हाला उगाच ऍडमिट केलं, चोवीस तास ऍडमिट करून आम्हाला औषध पण नाही दिलं, मग कशाला केलं? हा व्हिडिओ मी इंटरॅक्टिव्ह बनवण्याचा प्रयत्न करतोय, म्हणजे तुम्हाला लाईव्ह एक्झाम्पल सोबत तुम्हाला या गोष्टीचा सिरियसनेस कळायला पाहिजे, म्हणून हा व्हिडिओ बनवतोय. हे आमचे पेशंट मिस्टर दिनेश केने साहेब आहेत. हे यांच्या परवानगीने आपण बनवतोय. त्यांच्यासोबत आमच्या ताई लीना केने मॅडम आहे, त्यांची पण आपण परवानगी घेतलेली आहे लिखित स्वरूपात या व्हिडिओ बनवण्यासाठी, सो that तुमची अंडरस्टँडिंग वाढली पाहिजे, हा मूळ हेतू आहे याच्या मागे. इमर्जन्सी रूम किंवा ओपीडी मध्ये बरेचसे असे पेशंट येतात की त्यांना chest pain mild mild to severe प्रमाणात असतो. कधी कधी त्यांना ब्रेथलेसनेस असतात किंवा कधी कधी काही पेशंट्स पोटामध्ये म्हणजे वरच्या पार्टमध्ये, ज्याला इंग्लिशमध्ये एपिगॅस्ट्रियम म्हणतात, त्याला पण तसले सिम्पटम घेऊन येतात. असल्या पेशंटमध्ये जेव्हा कार्डिओलॉजिस्ट किंवा फिजिशियनला शंका असते की या पेशंटला अटॅक असू शकतो, तर आम्ही त्यांना ऑब्झर्वेशन ऍडवाइस करतो. बरेचदा रिलेटिव्हला असं वाटतं की पेशंटचं सगळं नॉर्मल असेल तर ऑब्झर्वेशन कशाला करायला पाहिजे. असल्या सिच्युएशनमध्येच म्हणजे पेशंट चेस्ट पेन घेऊन येतो, आम्ही काही इन्व्हेस्टिगेशन ऍडवाइस करत असतो. उदाहरणार्थ E C G, troponin, C P K M B, two D echo ह्या टेस्ट आम्ही त्यांना ऍडवाइस करत असतो. आणि बऱ्याचदा ह्या टेस्ट सुद्धा निगेटिव्ह येत असतात, तरी पण आम्ही त्यांना ऑब्झर्वेशनसाठी ऍडवाइस करत असतो. तर ते ऑब्झर्वेशन गरजेचं आहे की नाही हे तुम्हाला मी आज लाईव्ह एक्झाम्पल सोबत समजून सांगणार आहे. मिस्टर दिनेश केने हे fifty five year old male person आहे. त्यांना डायबिटीज आणि बीपीचा आजार आहे. ते आमच्याकडे सव्वीस एप्रिलला आले होते. त्यावेळेस त्यांना mild to moderate chest pain होता. त्यांना आम्ही ऑब्झर्वेशन सांगितलं. ते समजदार होते म्हणून त्यांनी ऑब्झर्वेशन मान्य केलं. आल्यानंतर आम्ही त्यांचे सगळे इन्व्हेस्टिगेशन केले, including E C G, troponin, C P K M B आणि टू डी इको सुद्धा केला. ते आमच्यासोबत चोवीस तास होते. चोवीस तासामध्ये त्यांना परत चेस्ट पेन पण झालेला नाही आणि हे सगळं नॉर्मल असल्यामुळे आम्ही त्यांना चोवीस तासानंतर डिस्चार्ज दिला. पण केने साहेबांना दोन तारीखला, दोन मे ला सकाळी सिव्हिअर चेस्ट पेन झाला आणि ते परत आले आमच्याकडे. आम्ही त्यावेळेस त्यांची ईसीजी केली. ईसीजी मध्ये त्यांना हार्ट अटॅक आला. इकोमध्ये तो हार्ट अटॅक प्रूव्ह झाला. त्यांना आम्ही इमिजिएटली त्यांची काउन्सिलिंग केली.
ताईला आणि सरांना आम्ही सांगितलं थ्रोम्बोलायसिस करायचा की पामी करायचा. त्यांनी पामी ऑप्शन सिलेक्ट केला. त्याची अँजिओग्राफी आम्ही तुम्हाला दाखवतो, अँजिओग्राफी आणि अँजिओप्लास्टी पण, आणि नंतर त्यांना आयसीयू मध्ये शिफ्ट केलं. सांगण्याचा उद्देश असाच आहे की चार दिवसा अगोदर त्यांना पेन झालेला आणि बाकी सगळे इन्व्हेस्टिगेशन निगेटिव्ह होते. चोवीस तासाचा ऑब्झर्वेशन पण केला, तरी सुद्धा आपल्याला तो अटॅक डिटेक्ट केला गेला नाही, कारण की इन्व्हेस्टिगेशन सगळे निगेटिव्ह असताना आपल्याला डायरेक्टली अँजिओग्राफी करता येत नाही. पण असल्या सिच्युएशन असताना सुद्धा त्यांना चार दिवसानंतर एक मोठा अटॅक आला आणि ते नशिबान होते ते, म्हणून ते लवकर पोहोचले, ऑपरेशन पण लवकर झाले आणि ते स्टेबलाइज झाले. तर आता ताईचे काही प्रश्न आहेत, ती ते प्रश्न मला विचारणार आणि हे प्रश्न तुमचेच प्रश्न असं समजून तुम्हाला मदत होईल. जेव्हा तुमच्या पेशंटला अटॅक होईल तर हे असं आम्ही ऑब्झर्वेशन का रेकमेंड करतो, त्याचा फायदा का होतो, नंतर पण आपण काय काळजी घ्यायला पाहिजे. जर आपण चोवीस तास अठ्ठेचाळीस तास ऑब्झर्वेशन केलं तर त्यानंतर पण अटॅक येऊ शकतो का, या प्रश्नाचे उत्तर आपण देणार आहोत. कारण की केने साहेबांना एक नाही, दोन नाही, तीन नाही, चौथ्या दिवशी अटॅक आला आहे डिस्चार्जच्या नंतर, तर आपल्याला सतर्क राहायला पाहिजे.
हा डॉक्टर नमस्कार. मला एक म्हणजे मोठा गहन प्रश्न पडला की चार दिवसापूर्वी म्हणजे मी सव्वीस तारखेला तुमच्याकडे आली असताना त्यांना चेस्ट पेन होत होता आणि चेस्ट पेन होत असताना तुम्ही सगळं ऑब्झर्वेशन मध्ये सगळं तुम्ही सगळे जेवढ्या काही टेस्ट होत्या महत्वाच्या ते सगळ्या टेस्ट केल्या, तेव्हा ईसीजी पण नॉर्मल होता, टू डी इको पण नॉर्मल होता, बाकीचे तुम्ही ज्या रिपोर्ट जे सगळे सांगितले ते सगळे नॉर्मल होते. मग असं असताना त्यांना चार दिवसानंतर पुन्हा अटॅक का आला?
आम्ही चेस्ट पेन दादाला जेव्हा झाला होता आपल्या पेशंटला दिनेश सरांना, आपण ऑब्झर्वेशन साठी पण ऍडमिट झालो, चोवीस तास पण थांबलो, सांगितलेल्या सगळ्या इन्व्हेस्टिगेशन केल्या, त्या सगळ्या नॉर्मल होत्या. दुसऱ्या दिवशी दिनेश सर एकदमच व्यवस्थित वाटत होते, काही साईन सिम्पटम्स नव्हते, तरी पण मग चौथ्या दिवशी कसं काय अटॅक आला हा ताईचा प्रश्न. याचं उत्तर असं आहे की there is something called as shuttering M I. Heart attack हा नेहमीच फुल ब्लोन येणे आवश्यक नसतो. कधी कधी हार्ट अटॅक हा पार्शल पण असतो, वेसल थोडीशी बंद होते आणि रिओपन होऊन जाते. म्हणजेच त्या दिवशी दिनेश दादाचं कसं झालं की थोडंसं वेसल बंद झाली असेल आणि नंतर ती ओपन झाली असेल, मेजर इंजुरी हार्टला झालेली नसेल, त्यामुळे ईसीजी पण नॉर्मल आली, ट्रोपोनिन पण निगेटिव्ह आला, टू डी इको पण नॉर्मल होता आणि ह्या सगळे इन्व्हेस्टिगेशन नॉर्मल होते. आणि दादाला पण कसं आता रक्त प्रवाह परत एस्टॅब्लिश झाला होता, त्याच्यामुळे त्यांना पण सिम्पटम्स वगैरे वाटत नव्हते. तर तर याचा अर्थ असा आहे की मिनिमम चोवीस तासाचं ऑब्झर्वेशन कंपल्सरी आहे. पण चोवीस तासानंतर सगळं काही नॉर्मल असेल तर याचा अर्थ असा होऊ शकत नाही की सगळंच नॉर्मल आहे. हे कधी पण अटॅक येऊ शकतो, सात दिवसापर्यंत पण अटॅक येऊ शकतो. तर हे सगळं झाल्यानंतर पण केअरफुल राहायला पाहिजे. घरी एकदम इमिजिएटली ऑफिसला जॉईन नाही करायचं, रेस्ट घ्यायची, थोडं पण दुखलं, दम लागलं, इमिजिएटली हॉस्पिटलला जायचं, डॉक्टरांना कळवायचं, ईसीजी करायचा, ह्या सगळ्या गोष्टी आपण केल्या पाहिजे.
डॉक्टर, यांना पेन आहे ना उजव्या साईडला होत होता, पण मोस्टली म्हणतात की पेन हा जर अटॅक येत असेल तर हा डाव्या साईडलाच पेन होतो. मग हे असं कसं? आपण सा- हेच म्हणतो ना की डाव्या साईडला हात दुखते, डाव्या साईडचं पेन होतो किंवा डावी साईडच थोडी हे होते. मग असं असताना यांना डाव्या साईडला काहीच प्रॉब्लेम नव्हता, उजव्या साईडलाच यांचा पेन वगैरे चालू होता, मग अटॅक कसा आला?
ताईचा असा प्रश्न आहे की दिनेश सरांना उजव्या बाजूला पेन होता, मग हार्ट अटॅक कसा? कॉमनली कॉमनेस्ट प्रेझेंटेशन हार्ट अटॅकचा सिव्हिअर लेफ्ट साईड म्हणजे प्रिकॉर्डियम म्हणतात, इथे इथे सिव्हिअर पेन होतो आणि हा पेन खूप जास्त प्रमाणात असतो आणि हा पेन रेडिएट होत असतो जॉ पर्यंत लेफ्ट साईड, आणि कधी कधी हा पेन हातामध्ये पण जातो खालून इकडे या साईडला, वरून नाही. मोस्टली हा थोडा कोल्ड स्वेट जे म्हणतात, गरमी नसताना घाम येणे किंवा रेस्टलेसनेस, भीती वाटणे या सिम्पटम सोबत असोसिएटेड असतो. हे कॉमनेस्ट सिम्पटम आहे, पण सगळेच हार्ट अटॅक असं प्रेझेंट करत नाहीत. काही हार्ट अटॅक इपिगॅस्ट्रियम म्हणजे पोटाच्या वरच्या पार्टमध्ये पण दुखणं, ऍसिडिटी सारखं जळजळणे ह्या असं पण प्रेझेंटेशन असतं. कधी कधी राईट साईडला पण पेन असतो. काही काही पेशंट दोन्ही शोल्डरमध्ये पेन घेऊन पण येतात. काही काही पेशंट दम लागतो म्हणून येतात. काही काही पेशंट सडनली चक्कर येते. हार्ट अटॅक मध्ये कधी कधी राईट साईडचा जो हार्ट अटॅक असतो त्याच्यामध्ये कम्प्लीट हार्ट ब्लॉक नावाचा प्रकार असतो, रिदम थांबून जातो, हार्ट रेट कमी होतो, त्याच्यामुळे त्यांना चक्कर येते, बेशुद्ध होते, इंजुरी पण होते, असे पण पेशंट्स आलेले असतात. तर सिम्पटम हा एकच प्रकारचा नाही, कॉमनेस्टली लेफ्ट साईडचा आहे, पण डाव्या साईडला पण होऊ शकतो, पोटामध्ये पण होऊ शकतो, शोल्डरमध्ये पण होऊ शकतो किंवा फक्त इथे पण हाताला पण होऊ शकतो. कधी कधी रेअरली जबड्यांचा पण दुखणं हार्ट अटॅक म्हणून प्रेझेंट होतं, छातीचं पण दुखणं नसतं त्यावेळेस. तर आपल्याला सतर्क राहणे, त्याला ओळखणे अत्यंत आवश्यक आहे. हे सगळे सिम्पटम एकत्र येणे आवश्यक नाही. कधी कधी हा आयसोलेटेड म्हणजे सिंगल सिम्पटम असला तरी ॲडिक्वेट आहे डायग्नोसिस करण्यासाठी हार्ट अटॅकचा. उदाहरणार्थ पोटामध्ये जळणे किंवा जबडा दुखणे, कधी कधी दात दुखणे, कधी फक्त हात दुखणे, हा सुद्धा हार्ट अटॅक असतो. असल्या सिच्युएशनमध्ये कधीच म्हणजे ई सी जी नाही करणार, पेन निघून जाणार, अवॉइड करायचं नाही, त्याच्यामुळे तुमची रिस्क वाढून जाईल. नेहमी ज्युनियर डॉक्टर किंवा कोणताही डॉक्टर असेल जवळपास त्यांच्याकडे जायचं, ई सी जी करायची, सांगितलेले इन्व्हेस्टिगेशन जरूर करायचे. कारण की आजकाल हृदयविकार किंवा हृदयाचं झटक्याचं प्रमाण, हार्ट अटॅकचं प्रमाण अत्यंत वाढत चाललं आहे. तर आपल्याला सतर्क राहणे अत्यंत आवश्यक आहे.
हा, नमस्कार. माझा स्वतःचा अनुभव सांगायचा. आता जेव्हा सव्वीस तारखेला मला छातीत जळजळ व्हायला लागलं, खूप भरून येत होतं, मला वाटलं की ऍसिडिटी असेल. बरेचदा लोक म्हणतात ऍसिडिटीची गोळी घे, मी पण सेम केलं, ऍसिडिटीची गोळी घेतली. पण जेव्हा खूपच वाढलं तो पेन संध्याकाळी, तेव्हा ऍडमिट झालो. आणि ऍडमिट झाल्यानंतर माझ्या मनात तर हेच होतं की मला काय होतं, मी तर फिट आहे, मी स्पोर्ट्समन होतो आधी, त्याच्यामुळे मला असं काही होणारच नाही. स्वतःबद्दलचा जो फाजील आत्मविश्वास होतो तो मला खूप होता. सव्वीसला ऍडमिट झालो, माझ्या टेस्ट पण सगळ्या ओके आल्या, सगळं निगेटिव्ह निगेटिव्ह. मी म्हटलं बघा, विनाकारण मला एक दिवस इथं थांबावं लागेल. शेवटी आपण असा विचार करतोच की पैसा पण खर्च झाला.
आणि तसे विचार घेऊन मी घरी गेलो सुट्टी झाल्यानंतर इथनं. मला तर असं वाटलं होतं की मी दुसऱ्या दिवशी ऑफिस पण जॉईन करू की काय. मी गमतीत विचारलं पण मी जाऊ शकतो का म्हणून. मला वाटलं मी ओके. पण चार दिवसांनी परत तेच सिमटम्स ते, आणि एक तारखेला सकाळपासून थोडं थोडं असं वाटत होतं, चिडचिडपणा वाढला. पण मी म्हटलं असेल ऍसिडिटीचं, मी औषध सुद्धा घेतलं, गोळी सुद्धा घेतली, ते बरं होत नव्हतं, बरं होत नव्हतं. थोडंसं इकडे आडवं होऊ दे, तिकडे आडवं होऊ दे, झोपू दे, थोडं चालू दे, थोडं व्यायाम करायचा प्रयत्न केला. पण शेवटी रात्री पेन खूप वाढला. मग मिसेसला मी उठवलं, ती पण आली आणि मग घरच्यांनी धावपळ करून इथे आणलं. आणि आल्यानंतर डिटेक्ट झालं की अटॅक येऊन गेलेला आहे. म्हणजे आपण स्वगत किंवा स्वतःच्या मनाशी जे विचार करत असतो त्याच्या भरोशावर न राहता जे यामध्ये एक्सपर्ट आहे त्यांच्याकडे कायम जा किंवा त्याच्या त्यांच्याकडे जाण्यात अजिबात विलंब करू नका. माझा स्वतःचा अनुभव म्हणून सांगतो मी तुम्हाला.